Mythology of the Green Revolution, because it is a mythology. It's not a science. They talk of miracle seeds, they talk of feeding India. All they did was put more water and more land under rice and wheat, and you're going to get more rice and wheat. And we've done calculations that show we'd have had exactly that much rice and wheat with organic farming if we'd had that much land and that much irrigation for the crops that were provided to Punjab.
बाप्पा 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 बाप्पा, कोण आहे रे बो ही बाई? लहानपणापासून शिकत आलोय, मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. अशी झाली हरित क्रांती की देशाची झाली सुसाट प्रगती. नजर जाईल तिथपर्यंत धान्यच धान्य उगवलं आणि देश गहू तांदूळ याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला. हरित क्रांती झाली नसती तर लाखो लोकांचे जीव गेले असते. हरित क्रांतीमागचे थोर थोर लोक बघा. नॉर्मन बोरलॉग, ज्यांनी गव्हाची नवीन जात शोधून हरित क्रांतीची मूल्य जगाला दिली, ज्यांना एकोणीसशे सत्तर साली नोबेल पीस प्राईजनं सन्मानित करण्यात आलं. नॉर्मन बोरलॉग यांना भूकबळी समस्येने हैराण झालेल्या भारत सरकारने साठच्या दशकात भारतात बोलावलं. मार्च एकोणीसशे त्रेसष्ट साली नॉर्मन आणि त्यांचे सहकारी डॉक्टर रॉबर्ट ग्लेन अँडरसन भारतात आले. त्यांना सोबत होती भारतीय शास्त्रज्ञ मनकोंबू सांबसिवन स्वामीनाथन म्हणजेच MS Swaminathan यांची, ज्यांना मागच्याच वर्षी भारत सरकारने मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार दिला आहे. हरित क्रांतीमध्ये कळीची भूमिका बजावणारे त्यावेळचे प्लॅनिंग कमिशनचे उपाध्यक्ष आणि पुढे कृषीमंत्री राहिलेले चिदंबरम सुब्रमण्यम यांनाही भारत सरकारने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली हरित क्रांतीमधील मोलाच्या भूमिकेसाठी भारतरत्न दिला आहे. मग आता एवढे मोठमोठे लोक, एवढ्या मोठमोठ्या पुरस्कारांनी सन्मानांनी नावाजले गेलेले लोक जर हरित क्रांती करत असतील तर मग या मॅडम कोण आहेत ज्या हरित क्रांतीची पुती चिरफाड करत आहेत? या आहेत बड्डे गर्ल Vandana Shiva. यांचा जन्म आजच्या दिवशी म्हणजे पाच नोव्हेंबरला एकोणीसशे बावन्न साली उत्तराखंडमधल्या देहरादून येथे झाला. सुरुवातीला पंजाब विद्यापीठात फिजिक्समध्ये डिग्री घेऊन मास्टर्सला त्या कॅनडाला गेल्या. मास्टर्स झाल्यानंतर भारतात आल्यावर त्या हिमालयात ट्रेकला गेल्या आणि तिथल्या निसर्गाच्या होत असलेल्या ऱ्हासामुळे त्यांचं मन विचलित झालं. त्याच काळात उत्तराखंडमध्ये चाललेल्या चिपको चळवळीने त्यांना विलक्षण प्रभावित केलं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये क्वांटम मेकॅनिक्समध्ये पी एच डी मिळवल्यानंतर त्यांनी त्यांच्या आयुष्याचं फिजिक्सच बदलून टाकलं. पर्यावरणाच्या रक्षणासाठी स्वतःला झोकून देण्याचं त्यांनी ठरवलं. भारतात परत येऊन देहरादूनच्या आपल्या घरातल्या गोठ्यामध्ये त्यांनी Research Foundation for Science, Technology and Ecology या संस्थेची स्थापना केली आणि नंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. चूक. मागे वळून पाहून सगळी पॉलिसी आणि चुका त्यांनी खंगाळून काढल्या आणि एक एक गोष्टीचा हिशोब मांडायला सुरुवात केली. एकोणीसशे एकोणनव्वद सालच्या त्यांच्या Violence of the Green Revolution या पुस्तकानं मात्र एकच खळबळ उडवून दिली.
The narrative, of course, has been this was about feeding the world.
The reality has been it was about selling more chemicals. Subsidies were made available by the World Bank. And in the first bit, conditionalities were applied on farmers. If you didn't take these chemicals, you couldn't function. You couldn't get a credit of any kind. And at the end of it, Punjab became a land of just ri- rice monocultures and wheat monocultures, with water use so intense that the aquifers are now finished. There are wars over water. A cancer train leaves Punjab because with the pesticide use they have, cancer epidemics are very, very high. Um, the soils are dead. The biodiversity is gone. Punjab is among the states of India that has very high rates of farmer suicides. Um, and if you really look at it, the food basket did not increase.
मुळात हरित क्रांतीच्या मूळ प्रेरणा या अन्नधान्यात देशाला स्वयंपूर्ण करण्याच्या नव्हत्याच, तर केमिकल्स आणि खते जास्तीत जास्त कशी विकली जातील यासाठी हरित क्रांतीचा उपयोग झाला. एकाहून एक मोठमोठे बॉम्ब टाकत Vandana Shiva यांनी आपली संशोधन करून मांडलेली भूमिका मुळातूनच वाचण्यासारखी आहे. त्यांचे अनेक व्हिडिओ यूट्यूबवरही उपलब्ध आहेत, ते जरूर जरूर पाहिले पाहिजेत. आपण खातो ते अन्न कुठून येतं, ते सकस आहे का, की त्यामुळेच एखादा रोग होण्याची शक्यता आहे, त्या अन्नाच्या निर्मितीमध्ये पर्यावरणाचं किती नुकसान झालेलं आहे, ते अन्न पिकवणाऱ्या व्यक्तीला त्याचा योग्य मोबदला मिळाला आहे का?
one percent of the value of what a farmer is growing is reaching them. one percent. And it's the same for the Canadian farmer, it's the same for the Indian farmer, it's the same for the small farmer anywhere in the world. Because this whole system is designed to extract ninety-nine percent for the corporations. And then turn whatever comes out of it into such horrible stuff that it makes us sick. seventy-five percent diseases are related to an industrial food system. seventy-five percent of the ecological destruction. fifty percent of the greenhouse gases. That's what my book, Soil Not Oil, is about.
अशा अनेक प्रश्नांविषयी जोपर्यंत शेवटचा माणूस जागरूक होत नाही तोपर्यंत अशा अनेक बेगडी क्रांत्या आपल्यावर मोठमोठे लोक सहज थोपवत राहतील आणि काही काळानंतर ना अन्न राहील, ना आपण राहू, ना ही पृथ्वी. विषय खूप कठीण आहे, मेंदू चांगलाच नांगरून काढला पाहिजे आणि Vandana Shiva यांना मुळातूनच ऐकलं पाहिजे. त्यांच्या जहाल पण खऱ्या वाणीचा एक नमुना इथं देऊन कॅसेट संपवतो. Vandana Shiva madam, M H कॅसेट्सचा तुम्हाला हॅपी बर्थडे.
If you look at who are the ten richest men and what do they do? They do nothing. They collect rents. They are giants in two sectors of the economy, information technology and finance. Do they work to generate this kind of wealth? No. In information technology, they have two sources of wealth creation: patents. Microsoft's and Bill Gates' uh, wealth comes out of the patents, and he hasn't stopped.